नमस्कार, मी प्राध्यापक योगेश वानखेडे, YASHODNYAN FOUNDATIONच्या या ऑनलाईन चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज एक आपण नवीन विषयाचा व्हिडिओ घेऊन येतोय तुमच्यासमोर. बघा, लक्षात घ्या, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला फार महत्त्वाची माहिती, जे तुम्हाला कुठल्याच वर्तमानपत्रात मिळणार नाही, कुठल्या पुस्तकात मिळणार नाही आणि कुठल्या चॅनलवर सुद्धा मिळणार नाही, अशी माहिती आज मी तुम्हाला TET exam 2024 जी शिक्षकांसाठी, शिक्षक भरतीसाठी घेतल्या जाणाऱ्या परीक्षेच्या आधीची पात्रता परीक्षा आहे, बरोबर आहे, ठीक आहे, ओके. TET exam 2024 introduction, ज्याला महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा, म्हणजे शिक्षक बनण्यासाठी जी परीक्षा घेतली त्याला आपण टेट म्हणतो, TAIT. तर टेटच्या आधीची परीक्षा जी असते ती असते TET. Okay, आणि TET आताच आपण पाहिलोय की 2023 ची जी जाहिरात आली होती मोठ्या प्रमाणात, तेव्हा 2023च्या जाहिरातीनुसार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये, ठीक आहे, ओके, शिक्षकांची भरती झाली आहे. जवळपास 20,000च्या वर शिक्षक रिक्रूट झाले आहेत, नेमल्या गेले आहेत. महानगरपालिकेची शाळा असो, नगरपालिकेची शाळा असो, जिल्हा परिषदची शाळा असो किंवा संस्थेच्या, खाजगी संस्थेच्या शाळा या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरल्या गेल्या. ठीक आहे, ओके. त्या शाळेमध्ये शिक्षकांची भरती भरल्या गेली आहे. ठीक आहे, ओके. मग ती परीक्षा जी होती ती होती TAIT TET. टेटच्या आधी जी झाली ती आहे TET. मग या वर्षीची TET 2024ची, याच्याबद्दल माहिती, याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन आज मी तुम्हाला समोर घेऊन येतो आहे, कारण की TETची डेट डिक्लेअर झालेली आहे, परीक्षेची फॉर्म भरण्याची सर्व, आणि जशी TET झाली तशी लगेच टेट होणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे सर्वांनी तयार राहा. चला सुरुवात करूया TETसाठी. YASHODNYAN FOUNDATION स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा. मी प्राध्यापक योगेश वानखेडे, ठीक आहे, ओके, आपल्यासमोर घेऊन येतो आहेत विवेकानंद अभ्यासिका स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र. या माध्यमातून दरवर्षी वेगवेगळ्या पदांवर वेगवेगळ्या सरकारी नोकरीमध्ये या ठिकाणी हजारच्या वर विद्यार्थी लागलेले आहेत. मागच्या वर्षी TET टेटच्या माध्यमातून, पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जवळपास 100च्या वर विद्यार्थी संपूर्ण महाराष्ट्र शिक्षक गेलेले आहेत, शिक्षक तयार झालेले आहेत. ठीक आहे, ओके. चला आज आपण सुरुवात करूया मित्रांनो. बघा लक्षात, नोटिफिकेशन आहे शासनाचं, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचं नोटिफिकेशन 9 सप्टेंबर 2024चं. बघा काय म्हणते नोटिफिकेशन, समजून घेऊया. प्रसिद्धीपत्र काय त्यांचं वालं, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे 4 या कार्यालयावर शासनाने, ठीक आहे, ओके, म्हणजे हे कार्यालय आहे कोणतं, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, ज्याला आपण MSCERT म्हणतो, या कार्यालयावर शासनाने, महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 MAHATET 2024 घेण्याची जबाबदारी सोपवली असून ही परीक्षा 10/11/2024 रोजी घेण्याचे निश्चित आहे. ओके, म्हणजे परीक्षेची तारीख सुद्धा आली आहे मित्रांनो. ठीक आहे, ओके. परीक्षा होणार आहे कधी, 10/11/2024, 10 नोव्हेंबर, म्हणजे इथून 2 महिन्याचा कालावधी आपल्या जवळ राहिला आहे मित्रांनो, 2च महिन्याचा. ठीक आहे, ओके. सर्वजण शिक्षक बनणार आहे, त्यामुळे शिक्षक हा सर्व दृष्टीने तयार असतो. ठीक आहे, ओके, तुम्ही सुद्धा तयार असणार, पण तरी सुद्धा नियोजनामध्ये आपण कुठेच कमी पडू नये, कारण की मित्रांनो असं म्हणतात, की भान ठेवून नियोजन करा आणि बेभान होऊन कामाला लागा, बरोबर आहे. म्हणून आपल्याला हे 2 महिन्याचं जे नियोजन आहे एकदम मायक्रो प्लॅनिंग करायचं आहे, सूक्ष्म नियोजन. एकदा नियोजन आपण भान ठेवू करू, डोकं जागेवर करून ठेवून करू आणि एकदा का नियोजन झालं मग बिलकुल बेभान होऊन कामाला लागू, तहान भूक सर्व विसरायचा. या वर्षी आम्हाला 2025 मध्ये शिक्षक बनायचं म्हणजे बनायचंच आहे, ही खूनगाठ आपल्याला मनाशी बांधायची मित्रांनो. चला तुमच्या खूनगाठीसोबत मी सुद्धा सोबत आहोत, ठीक आहे. बघा काय म्हणतात, इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी, इयत्ता सहावी ते इयत्ता आठवीसाठी सर्व व्यवस्थापन म्हणजे सर्व सरकारी व्यवस्थापन असो, निमसरकारी असो, खाजगी असो, सर्वच व्यवस्थापन मॅनेजमेंट, सर्व परीक्षा मंडळ, सर्व माध्यम, अनुदानित असो की विनाअनुदानित, ग्रँटेड और नॉन ग्रँटेड, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. म्हणजे ही पहिले परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. मागच्या भरतीला 2023च्या भरतीला खूप जणांचा घोळ झाला होता, टीईटी दिलीच नव्हती आणि टेटची परीक्षा दिली, टेट पास झाली, चांगले मार्क मिळाले, परंतु टीईटी नसल्यामुळे त्यांना पवित्र पोर्टलला फॉर्मच भरता आला नाही मित्रांनो. म्हणून आपल्याला ही टीईटी गरजेचं आहे. मग काय म्हणतात बघा लक्षात घ्या, ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. या परीक्षेशी संबंधित सर्व शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या इथे एक वेबसाईट दिली आहे HTTPS, ठीक आहे, ओके, या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. सर्व माहिती त्या वेबसाईटवर जाऊन पाहून घ्यायची, अधिकृत माहिती आहे, तर ती पूर्ण अधिकृत माहिती मी तुम्हाला सांगतोय. ऑनलाईन अर्ज भरणे कशा प्रकारे भरायचा, परीक्षा शुल्क भरणे, परीक्षेची वेळ, इतर सविस्तर माहितीचा तपशील परिषदेच्या उपरोक्त वेबसाईटवर देण्यात आलेला आहे. सदर परीक्षेची अर्ज भरण्याची प्रक्रिया दिनांक 9 सप्टेंबर 2024 पासून सुरू होत असून 30 सप्टेंबर 2024 अखेरपर्यंत उमेदवारांना ऑनलाईन अर्ज भरता येईल. बघा लक्षात घ्या मित्रांनो, 30 सप्टेंबर फारच जवळ दिवस राहिल्यात, विनाकारण काही वेळ घालू नका, ठीक आहे, ओके. सणासुदीचे दिवस आहे, तुम्हाला माहिती आहे पटापट वेळ निघून जाते, दिवस निघून जाते आणि तारीख जर निघून गेली तर पूर्ण एक वर्ष आम्हाला थांबावं लागेल, नंतर सरकार जागा काढते नाही काढत, ठीक आहे, ओके. म्हणून आज जागा निघालेल्या आहेत, ठीक आहे, ओके. जाहिरात आली आहे, फॉर्म भरून टाका पटापट, ठीक आहे, ओके. बघा मग यांचे टप्पे दिले आहेत, कार्यवाहीचा टप्पा, ऑनलाईन अर्ज शुल्क भरण्याचा कालावधी 9/9/2024 ते 30/9/2024 पर्यंत फॉर्म भरायचा आहे. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे 28/10/2024 ते 10/11/2024, म्हणजे हॉल तिकीट कधी येणार हे सुद्धा सांगितलं आहे. एवढं प्री प्लॅन बघा लक्षात घ्या, ही परीक्षा होऊन राहिली आहे, मग आपण सुद्धा प्री प्लॅन असणं गरजेचं आहे मित्रांनो, ठीक आहे, ओके. शिक्षक पात्रता परीक्षा 1 दिनांक व वेळ, पहिली जी परीक्षा होणार आहे पेपर 1 जो पहिली ते पाचवीसाठी आहेत आणि पेपर 2 सहावी ते आठवीसाठी आहेत. पेपर 1 ठीक आहे, ओके. दिनांक 10/11/2024 10:30 ते 1 या दरम्यान, 10:30, 11 आणि 2 म्हणजे 2.5 तासाचा पेपर राहणार मित्रांनो, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके. त्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 2 10-11 म्हणजे एकाच दिवशी दोन्ही पेपर आहेत, दुसरा पेपर आहेत. ठीक आहे, ओके. 14 ते 16:30 म्हणजे 2 ते 4:30. ठीक आहे, ओके. म्हणजेच एकाच दिवशी पेपर 1 पेपर 2 आहेत, अडीच अडीच तासाचे पेपर आहेत मित्रांनो. बघा लक्षात घ्या, ज्यांनी एकच पेपर भरला असेल तो एक पेपर, ज्यांना दोन्ही पेपरसाठी पात्र असेल ते दोन्ही पेपर भरू शकतात, दोन्ही पेपर तुम्हाला देता येईल मित्रांनो. बघा लक्षात घ्या, चला प्लॅनिंग करूया आपण. ठीक आहे, ओके. भान ठेवून प्लॅनिंग करू, बेभान होऊन कामाला लागू आपण. काय म्हणते बघा लक्षात घ्या, हे सर्व याच्यामध्ये आलं आहेत की सर्व पात्र जेवढे काही विद्यार्थी आहेत पूर्ण डॉक्युमेंट व्यवस्थित करून घ्या. 10वी 12वीचं तुमचं D.Edचं marksheet, diploma, caste certificate, non creamy layer, domicile, सर्व आधार कार्ड अपडेट, सर्व डॉक्युमेंट ओके करूनच फॉर्म भरा मित्रांनो. कारण की कसं आहे, बऱ्याच जणांची चुका होऊन जाते, नंतर करू नंतर करू असं करतात, परंतु नंतर काय अपडेट झालं तर होते, नाही तर काही होत नाही, म्हणून पहिलेच ओके करून टाका. ठीक आहे, ओके. चला आपण सुरुवात करूया. बघा लक्षात घ्या. ठीक आहे, इथे हेल्पलाईन पण दिला आहे, नंबर दिला, काय अडचण असल्यास या नंबरवर कॉल करायचा. ठीक आहे, ओके. परीक्षा परिषद पुणेला कॉल जातो. ठीक आहे, सकाळी 10 ते सायंकाळी 6 पर्यंत तुम्ही कॉल करू शकता, तुम्हाला सर्व माहिती त्याच्यावर मिळून जाईल. चला आता आपण सुरुवात करूया, परीक्षा पास कशी करायची. ठीक आहे, ओके. परीक्षेमध्ये मार्क किती घ्यायचे, किती मार्काची परीक्षा राहील, कोणते विषय राहील, ज्यांना अजूनपर्यंत काहीच कल्पना नाही त्यांच्यासाठी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024. ओके, पेपर 1 पहिले पाहू, पेपर 1चं प्लॅनिंग पाहू आपण. पेपर 1ची तयारी कशी करावी. 2 महिने राहिले आमच्याजवळ, किती महिने, 2 महिने. 90 गुणांचं नियोजन. आता मला सर 90 गुणच का हो? बघा लक्षात घ्या, 90 गुण हे आपलं सिक्युअर्ड मार्क आहेत, तेवढे मार्क आपल्याला घ्यायचे आहेत तर तुम्हाला पासिंगचं सर्टिफिकेट मिळणार आहेत. ठीक आहे, ओके. तर 82.5वरच मिळते, पण 90 आपलं सिक्युअर्ड ठेवायचं आहे, पण 90च्या वरच मार्क मिळण्याचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, ओके. पण 90 आपलं मिनिमम स्कोअर 90 असला पाहिजे, एवढं आमचं टार्गेट असावं. मग मिनिमम स्कोअर 90 असण्यासाठी त्यात काय काय असते बघा, कोणते कोणते विषय असतात. पेपर 1 कितवी, इयत्ता पहिली ते पाचवीसाठी आहेत, इयत्ता पहिली ते पाचवीसाठी प्राथमिकसाठी. मग त्याच्यामध्ये बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, ठीक आहे, ओके, ज्याला आपण, ठीक आहे, ओके, पेडॉलॉजी, ठीक आहे, ओके, बालमानसशास्त्र 30 प्रश्न राहणार आहेत बालमानसशास्त्राचे. किती प्रश्न, 30 प्रश्न एकदम. आणि ते प्रश्न कसे असतात, उपपत्त्यावर असतात, त्यानंतर अध्यापन पद्धती असते, अध्ययन पद्धती असतात, त्यानंतर त्याच्यामध्ये अप्लिकेशन अप्लाइड क्वेश्चन असतात की विद्यार्थी अशा अशा प्रकारे असले तर त्या विद्यार्थ्यांना कशा प्रकारे तुम्ही ट्रीट कराल. शिक्षक विद्यार्थी आंतरक्रिया असतात. ठीक आहे, ओके. विद्यार्थी एखाद्या विषयात मागे पडत असेल तर एक शिक्षक या नात्याने तुम्ही त्याच्यावर कोणता उपचार कराल किंवा कोणत्या पद्धतीचा वापर कराल, असे अप्लाइड नॉलेजचे प्रश्न असतात मित्रांनो. त्याला म्हणतात बालमानसशास्त्र. मानसशास्त्र, बालकांचं मानसशास्त्र तुम्हाला समजलं पाहिजे शिक्षक या नात्याने, त्याच्यावर आधारित हे प्रश्न असतात. काही नाही, डीएडचं काय करायचं, डीएडचं बालमानसशास्त्राचं पुस्तक घ्यायचं, वाचायचं चांगल्या प्रकारे, ठीक आहे, ओके. त्याच्यावरचे प्रश्न, त्याच्या बाहेरचे प्रश्न पडत नाही मित्रांनो, ठीक आहे, ओके. दुसरा पेपर आहे भाषा 1 मराठी, ठीक आहे, ओके. मराठी व्याकरणचे 30 प्रश्न राहणार आहे. सोपे सोपे असते मराठी व्याकरण, वर्णमालाचे प्रश्न असतात, त्यानंतर शब्दांचे जातीवर आधारित प्रश्न असतात, अलंकारावर आधारित प्रश्न असतात. असं मराठीचं संपूर्ण व्याकरण आणि व्याकरणाचे अनेक व्हिडिओ या चॅनलवर, आपल्या चॅनलवर आहेत. म्हणून हे पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, हे सर्वच विषयाचे व्हिडिओ, बालमानसशास्त्राचे व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर आहे, हे सर्व पाहण्यासाठी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. त्या बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ जेव्हा पडतात तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल मित्रांनो. इन डिटेल पूर्ण व्हिडिओ आहेत, कुठला एकही रुपयाचा तुम्हाला त्यात खर्च नाही आहे, फ्रीमध्ये तुम्हाला घर बसल्या हे मार्गदर्शन तुम्हाला मिळेल मित्रांनो, ठीक आहे, ओके. त्यानंतर तिसरा पेपर राहणार आहे भाषा 2 इंग्रजी 30 गुण. इंग्रजी ग्रामर त्यात पूर्ण राहणार आहे, आर्टिकल असो, पॅसेज असो, पार्ट ऑफ स्पीच असो, फिगर ऑफ स्पीच असो, ठीक आहे, ओके. सर्व त्याच्यामध्ये स्टेटमेंट वगैरे सर्व राहणार आहे. भाषा 2 30 प्रश्न, ठीक आहे, ओके. त्यानंतर चौथा पेपर असणार आहे गणित आणि बुद्धिमत्ता. फार सोपा, जगातला सर्वात सोपा विषय गणित आणि बुद्धिमत्ता. सर म्हणाल की ते अतिशयोक्ती बोलता, सर्वात कठीण आम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता जातो. तुम्हाला जर गणित बुद्धिमत्ता सोपा आहे की कठीण आहे पाहायचं असेल, खरंच जर सोपा बनवायचं असेल तर माझे गणित या विषयाचे आणि बुद्धिमत्ता विषयाचे याच चॅनलवर अनेक व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, ते सर्व व्हिडिओ तुम्ही एकदा पाहून घ्या गणित आणि बुद्धिमत्ताचे. मग मला सांगा सर गणित सोपं आहे की कठीण आहे? तुम्ही मला सर सर्वात सोपं गणितच आहेत. बघा लक्षात घ्या, गणित आणि बुद्धिमत्ता आणि पहिली ते पाचवीच्याच आधारावर हे राहणार आहे, ही याची लेवल राहणार आहे. पाचवा परिसर अभ्यास 30 गुण, ठीक आहे, ओके. परिसर अभ्यासाचं स्पेशल पुस्तकच आहे मित्रांनो, बघा लक्षात घ्या. तुम्ही पहिली ते पाचवीचा अभ्यासक्रम जर चाळला ना, हा पूर्ण 150 मार्काचा पूर्ण पेपर तुमचा तयार होतो मित्रांनो. परिसर अभ्यासचे 30 प्रश्न राहतील. हा झाला पेपर 1. पेपर 1ची तयारी करणाऱ्या, पेपर 1चा फॉर्म भरणारा सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा पुन्हा एकदा. काही अडचण असल्यास तर या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंटमध्ये तुम्ही मला पाठवू शकता, ठीक आहे, ओके. किंवा आपला हा नंबर आहे या ठिकाणी सुद्धा पाठवू शकता. हा झाला पेपर 1. याच्यानंतर आपल्याला पाहायचं आहे पेपर 2ची तयारी, ठीक आहे, ओके. चला पेपर 2 बघा, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 पेपर 2ची तयारी कशी करावी, पेपर 2ची तयारी कशी करावी. मग 2 महिने 90 गुणांचं नियोजन, इथं पण आपल्याला 90 कमीत कमी मार्क घ्यायचे आहेत. 6वी ते 8व्या वर्गासाठीची परीक्षा आहेत, ज्यांना वरच्या वर्गावर शिक्षक बनायचं आहे, ठीक आहे, ओके. ज्यांचं B.Ed झालेलं आहे, ठीक आहे, ओके. ज्यांना वरच्या वर्गात शिक्षक बनायचं आहे, ज्यांचं ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, ठीक आहे, ओके, ते विद्यार्थी TET 6वी ते 8वीच्या गटासाठी देऊ शकतात. बघा लक्षात घ्या, आता ह्या दोन्ही TET आपल्याला पास करायच्या आहे. दोन्ही TET, काही जण दोन्ही TET साठी एलिजिबल आहेत, ठीक आहे, ओके. मग दोन्ही TET pass करायच्या आहेत. पहिली TETचा पहिला आपण पाहिलं, दुसरी TET 6वी ते 8वीसाठी 5 विषय, प्रत्येक विषयाचे 30-30 गुण, ओके, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राचे 30 गुण. आताच याच्या आधी सांगितलं की D.Ed आणि B.Edचं बालमानसशास्त्राचं पुस्तक घ्या, त्याचा अभ्यास करा चांगल्या प्रकारे, किंवा मार्केटमध्ये अनेक चांगल्या चांगल्या ऑथरचे पुस्तक आले असेल ते सुद्धा पाहून घ्या, एकदा ओव्हरलुक करायला काहीच हरकत नाही. त्यानंतर भाषा 1 मराठी 30 गुण. ठीक आहे, ओके. मराठी व्याकरण तेच सांगितलं मगाचच, मराठी व्याकरण पहिली ते पाचवी हेच इथे काही व्याकरण बदलत नाही मित्रांनो, नियम सारखेच राहते, लक्षात घ्या. प्रश्न विचारण्याची पद्धत बदलते फक्त. तिसरा विषय राहणारा भाषा 2 इंग्रजी, ठीक आहे, ओके, इंग्लिश ग्रामर, ठीक आहे, ओके. हे तीनही पेपर कंपल्सरी आहेत, 30 30 30 किती झाले 90 गुण. आता राहिला गोष्ट चौथा आणि पाचवा पेपर, या दोनपैकी एक पेपर तुम्हाला द्यायचा आहे. जे विद्यार्थी बघा लक्षात घ्या, ज्यांचा आता आर्टचे विद्यार्थी आहेत ते सामाजिक शास्त्र हा विषय निवडेल, ठीक आहे, ओके. ज्यांना वाटतं की आम्ही सायन्सचे आहोत आणि मॅथ आणि सायन्स बॅकग्राऊंडचे आहोत, ठीक आहे, ओके, 11वी 12वी, ठीक आहे, ओके, ते गणित विज्ञान हे विषय निवडेल, ठीक आहे, आणि आर्टचे विद्यार्थी सामाजिक शास्त्र. या दोनपैकी एक कोणता विषय तुम्हाला निवडता येईल. गणित विज्ञान निवडला तर 60 प्रश्न राहतील गणित विज्ञानचे, सामाजिक शास्त्र निवडलं 60 गुण राहतील. सामाजिक शास्त्र म्हणजे history, geography, political science, economics, science and technology, current असे प्रश्न राहतील सामाजिक शास्त्रामध्ये मित्रांनो, लक्षात घ्या. स्पर्धा परीक्षेचे पूर्ण हे विषय आहेत, ठीक आहे, ओके. तुम्हाला कमीत कमी 90 गुणापासून सुरुवात करायची आहे असं पकडून चला, पण 90 टार्गेट नाही ठेवायचं, टार्गेट आपल्याला ठेवायचं आहे सर 120 130, जास्तीत जास्त मार्क कसे घेता येईल याचा प्रयत्न आम्हाला करायचा आहे मित्रांनो. बघा लक्षात घ्या, पुन्हा एकदा सांगतो आहेत, ठीक आहे, ओके, की आजचा हा व्हिडिओ तुमच्या नियोजनासाठी होता, प्लॅनिंगसाठी होता, आजपासूनच कामी लागा. दिवसाचा टाइम टेबल बनवा, कारण महिने आपले जो बाकी आहेत दिवसाचा टाइम टेबल बनवा. 5 विषय माझ्याजवळ आहेत, एका विषयाला आता 30-60 दिवस राहिले आहेत, एका विषयाला जर मी 12-12 दिवस 10-10 पकडा, 10-10 दिवस मला द्यायचे आहेत, ठीक आहे, ओके. 10 5 50, शेवटचे 10 दिवस मला रिव्हिजनसाठी ठेवायचे आहेत. पूर्ण पुस्तक वाचून काढा, पूर्ण चाळून टाका, एकही मार्क सोडायचा नाही मित्रांनो, लक्षात घ्या, ठीक आहे, ओके. आणि असं म्हणतात ही संधी आहे तुमच्यासाठी मित्रांनो, ठीक आहे, ओके. दुसऱ्यांदा संधी दिली आहे शासनाने शिक्षक बनण्यासाठी, आणि असं म्हणतात की अपॉर्च्युनिटी नेव्हर कम बॅक, गेलेली संधी कधीच परत येत नाही. म्हणून सांगतो पुन्हा एकदा, चांगल्या प्रकारे नियोजन करा, ठीक आहे, ओके. भान ठेवून नियोजन करा आणि बेभान होऊन कामाला लागा. पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला भेटूया नवीन विषयात. सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सर्व व्हिडिओ पाहत चला. चला, धन्यवाद.